हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते Nita's vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी ब्लाऊज डिझाईन शिवलेला आहे, तेच तुमच्यावर शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा ब्लाऊज 4 टक्समध्ये आहे, जेणेकरून एकदम सोपा आणि सुंदर आहे. तर बघू शकता, हा 4 टक्समध्ये ब्लाऊज आहे. पाठीमागून बघा अशी डिझाईन आलती याला. तर बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे आणि 3/4 स्लीव्ज आहे एल्बोपर्यंत. तर बघू शकता, खूप सुंदर असे हा ब्लाऊज झालेला आहे, जेणेकरून आपला वेळ आणि वाया. तर ही ऑलरेडी साडीच्या पिसावर डिझाईन आलेली होती, आपण तशीच डिझाईन घेतलेली आहे याला. त्याच्यानंतर हा पण एक शिवलेला आहे, तो म्हणलं तुमच्याबरोबर शेअर करावा. तर बघू शकता, गोलगळा आहे, एल्बोपर्यंत स्लीव्ज आहे, अशी पैठणीची याला मोराची डिझाईन आहे बघा. आणि पुढून तर 4 टक्सच आहे, तुम्हाला माहिती, कारण कस्टमरचीच तशी चॉईस होती की 4 टक्स पाहिजे म्हणून आम्हाला, तर 4 टक्स दिलेला आहे. तर बघू शकता, हा 4 टक्स ब्लाऊज आहे, पाठीमागून पण गोलगळा आहे, नॉट टाकलेले आहे. तर याची शिलाई 200 रुपये, हा याची शिलाई 200 रुपये आहे. आणि अजून मी तुमच्याबरोबर शेअर करते काही ब्लाऊज शिवलेत ते. तर ही सगळे आता नवरीचे ब्लाऊज आहेत, नवरीचे, तेच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, पाठीमागं अशी डिझाईन काढलेली आहे, बघू शकता, जवळून दाखवते. अशी डिझाईन, त्यात मोती बसवलेले आहेत मणी गोल्डन कलरचे, आकार पण बोटनेकमध्ये घेतलेला आहे आणि पुढून हा प्रिन्स कट ठेवलेला आहे, बघू शकता हा बघा. आणि याची स्लीव छोटीच केली आहे आपण. आणि हा नॉड, तर नॉड टाकलेले आहे. त्याच्यानंतर आणखी एक ब्लाऊज शिवलेला आहे मी. तर पाठीमागे ही डिझाईन टाकलेली आहे, काटापदरा साडीवरचा आहे. इथं स्लीव्हजला बघा ही डिझाईन आहे आणि खाली मोत्याची लटकनवाली लेस लावलेली आहे. आणि पुढून हा कटोरी शिवला आहे, कारण त्यांनी 2 कटोरी आणि 2 प्रिन्स कट असे सांगितले होते. तर हा एक ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा पण एक शिवलेला आहे. तर हा मला वाटतं तुमच्यावर शेअर केला आहे का नाही काय ना, पण हा कटोरीचा आहे. हा सिंपल शिवलेला आहे, फक्त स्लीवला डिझाईन काढलेली आहे आपण. तर बघू शकता, पाठीमागं पण असा मटक्यासारखा आकार, मटका आकार लटकन आणि ही स्लीव्हजला डिझाईन केलेली आहे अशी, बघू शकता इथं तुम्ही. तर अशी डिझाईन टाकलेली आहे स्लीव्हजला आणि इथं लटकन पण लावलेले आहे ही लेस.
तर आणि हा रेडवाला एक शालूवरचा, हा तर तुमच्याबरोबर शेअर केलेला आहेच, असला तर पुन्हा एकदा करते बघा. हे बघा, पाठीमागं अशीच डिझाईन आली, आपण असं घेतलेलं आहे. तर हे स्टिचिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि एवढे सगळे ब्लाऊजचे डिझाईनचे मी 1800 रुपये घेतले आहेत या चार ब्लाऊजचे. तर मला परवडलं का ते पण नक्की कमेंट करून सांगत जावा की ह्या चार ब्लाऊजचे नवरीचे 1800 रुपये परवडते का ते मला सांगा. चला भेटूया आपण अशा नवीन शेवटी, तोपर्यंत बाय बाय.